श्री राजू भुते यांची कविता घरातील घरे. हल्ली एकाच घरात आम्ही अनेक घरं बांधतो. पूर्वी एका घरात अनेक माणसे राहायची. आता अनेक घरातून एकच माणूस राहतो. त्या घराच्या आतील प्रत्येक घरात असते एक संपूर्ण जग थाटलेलं. सर्व घरांच्या चेहऱ्यावर मात्र दिसते काही अनामिक गूढ दाटलेलं. ते गूढ म्हणजे प्रश्न असतात की प्रश्नांची नको असलेली उत्तरं. कित्येकदा एका घरातल्या प्रश्नांची उत्तरं दुसऱ्या घरात असतात दडलेली. पण मध्ये येतो गुदमरलेला श्वास आणि नसलेला विश्वास. शिवाय अहंकारालाही स्वतंत्र खोली आहेच की दिलेली. घरातली ती घरं धावताना दिसतात लगबगीने. दोन्ही घरं प्रकर्षाने काळजी घेतात एक दुसऱ्यावर न आदळण्याची. पण अवचित तसे घडले तर मोठं घर छोट्या घराला सॉरी देखील म्हणतं. एक दुसऱ्यावर आदळून ठिणगी उडणार असेल तर पेटणारा वणवा सर्व घरांना नसतो परवडणारा. घरातील घरे दिसतात कायमच कोडी सोडवताना आणि जातात पर्यटनाला तीच कोडी पुन्हा तिथे सोडवायला. फिरतात वरचेवर, कदाचित स्थैर्याच्या शोधात, आणि आसक्तीकडून वैफल्याकडचा प्रवास पूर्ण करतात कसाबसा. निघतात घराचा सांगाडा तेवढा मागे सोडून. निव्वळ खोटा आशावाद. वाटते मिळेल स्वस्थता, पण येताना मात्र घेऊन येतात अधिकच अस्वस्थता. एक सुप्त मनीषा. वाटतं कधीतरी सर्व भिंती हळुवार फुंकर घालता गळून पडाव्या आणि सर्व खिळखिळ्या समाध्या कोसळून मजबूत पाया असलेला एकच दिवाणखाना उरावा, एकच दिवाणखाना उरावा.